क्रॅब घेतलाय. कितने का पुरा? 500 रुपयाला. 100 रुपयाला पिशवी भरून मच्छी कुठं भेटणार आहे तुम्ही सांगा मित्रांनो. आला वारावा मासा आहे बघा, पूर्ण टोपलीच्या टोपलीच ते वाटताय तिथं. वाराव्या मासाची भरून आणले त्यांनी, पूर्ण सायकलच भरून आणले. एक जो आहे ना पीस हा 100 रुपयाला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आणि आज श्रावण महिना संपलेला आहे, गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि काही दिवससुद्धा झालेले आहेत. आणि मी बऱ्याच दिवसानंतर fish हार्बरवर आलेलो आहे आणि fish मार्केटमधून आपल्याला इथून मच्छीसुद्धा विकत घ्यायची आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा बघायला मिळणार आहे की किती मी कमीत कमी रुपयामध्ये मच्छी विकत घेणार आहे आणि प्रत्येक म्हणजे मच्छीचा मी रेटसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओना पूर्ण बघा. तुम्हाला खरंच जर व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मी अशाच व्हिडिओ चांगल्या चांगल्या नवीन नवीन घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. तर चला व्हिडिओला ना सुरुवात करूया मित्रांनो. तर मार्केटमध्ये बघा किती मोठं मोठं चिंबोरं आलेत ते. हे बघा एवढं मोठं आहेत ना, हे सर्व मोठं मोठं चिंबोरं आहे ते बघा. आणि हा चिंबोरा बघा किती मोठा, म्हणजे एका विंचा एवढा मोठा असा चिंबोरा आहे. हे बघा इकडे एक चिंबोरा लावला आहे बघा. तर मावशीकडे बरेचसे चिंबोरे आहेत आणि ते मोठे मोठे आहेत सर्व चिंबोरे. आणि हा जो चिंबोरा आहे ना हा एकदम म्हणजे जामच मोठा, मला जाम म्हणजे जामच मोठा, मी पहिल्यांदाच बघितलं असेल एवढा मोठा. एक अशी वीज अशी पूर्ण होत आहे. आणि या चिंबोऱ्यांचा जो रेट आहे ना हा बाजारात सध्या आता एकाचा 1500 रुपये ह्या चिंबोऱ्याचं, आणि यांचं दोघांचं 1500, आणि हे जर 4 चिंबोरं घेतलं तर 1500 रुपयाला. आणि this one piece 500 रुपयाला हा मोठा चिंबोरा आहे. आणि चांगला दणके असं चिंबोरे आपल्याला इथं बघायला मिळत आहेत बघा. आणि इकडं आपल्याला ताम मासा दिसतोय आणि हा एक पीस आहे ना 800 रुपयाला आहे ताम मासा. कमीत कमी 3 किलोचा तरी ताम मासा असेल. आणि इकडं पण कसं होतं माहिती आहे, इकडं पण असंच आहे, म्हणजे श्रावण महिना जोपर्यंत आहे ना तोपर्यंत श्रावण महिना पकडतात. आता इकडं पण श्रावण महिना 10 दिवसांचे गणपती जाऊन कमीत कमी 6-7 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळं आता मच्छीचा भाव आहे ना थोडासा वाढलेला आहे, कारण मागच्या वेळी मच्छीचा भाव हा कमी होता. मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा रेट पण मी सांगितले होता, व्हिडिओ पण काढल्या होत्या मी. बघा किती कसं फुल भरलाय जो तो मार्केटमध्ये या मच्छीवाला येत नाही, मच्छीवाले पण येतात मार्केटमधून विकायसाठी घेऊन चालले हे सर्व मच्छी. हे बघा लवकरात लवकर जो तो येतोय, कारण संडे होता आणि 7 वाजता मी घरून निघालो होतो आणि आता वाजले 7:30 आणि 7:30चा मार्केट आहे. बरीचशी मच्छी आपल्याला इकडे बघायला मिळतोय. असं आहे त्या तिकडून आणि त्या तिकडं पण खूप गर्दी लागली. आपण ना आता त्या साईडला जाऊन बघूया मार्केटमध्ये काय काय आहे अजून. आणि इकडं बघा एकदम खच, म्हणजे एवढा खच लागलाय ना चिंबोऱ्यांचा. अरे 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 बाबा बाबा, हे बघा किती भरून आणलं त्याने चिंबोऱ्याच, फक्त चिंबोऱ्याच, म्हणजे समुद्राच्या चिंबोऱ्या असतात ना ते. हे बघा किती भरून आणले त्यांनी, पूर्ण सायकलच भरून आणले.
चिंबोऱ्यांची पूर्ण सायकल भरून बघायला भेटते आपल्याला इकडं. आता इकडं बघा पूर्ण ही मच्छी आहे ना, ही वाट्यावर लावले त्यांनी आणि वाट्यावरच आपल्याला घ्यायची असली तर कस्टमरला पूर्ण वाटा लावलं त्यांनी. How much?
ये 1050 है,
1050, 1000, हे 320 रुपयाला, 520, 320 रुपयाला पण वाटा चांगला आहे बघा.
320, ये वाला 520,
एवढा टोपला भरून घेतला ना तर हप्ताभर एकच घरातला माणूस खाईल.
500।
7500.
ये चाइनीज पापलेट,
चायनीज पापलेट, चायनीज पापलेट बघायला भेटते बघा आपल्याला 7500. म्हणजे जर आपल्याला घ्यायचे असले तर कमी जास्त पण होतात. आणि बांगडा
ये 200 रुपया, 175.
हे पुरा आहे शपथ मस्त एकदम 200 रुपयाला बांगड्याचा वाटा आहे. कमीत कमी 30 तरी पीस असणार, 30 पीस. म्हणजे आपण त्या साईडला मार्केटला होतो ना, तर त्या साईडला फक्त ते वाट्यावर नाही न विकता फक्त थोडे थोडे मासा विकता, म्हणजे किलोवर. आणि इकडं जर आपण जर डायरेक्ट जर आपण जरा टोपली घेतली ना तर लई स्वस्त, म्हणजे आता 200 रुपयाला आणि 300 रुपयाला म्हणजे काहीच नाही. ते आहे ना इकडं म्हणजे चालायला जागा नाही, जशी की जत्राच भरले अशी गर्दी आहे. इकडं पण वाट्यावरच दिसते आपल्याला वेगवेगळी मच्छी बघा, चिंबोऱ्यांपासून बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा माकुल वगैरे आलेल्या ते बघा. माकुल आहे. This how much?
300.
हा 1000, 1000ला माकुलचा पूर्ण हा बास्केट आहे. तर बाजारामध्ये कुठं जायचं तेच समजण्यात आलंय, कारण इकडं पण गर्दी आहे खूप आणि इकडं पण गर्दी आहे खूप आणि आपल्याला मच्छी पण घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा बघायला मिळेल की मग मी मच्छी किती रुपयाची घेतोय आणि कोणती मच्छी घेतोय ती. तर सर्व जे आहेत ना सर्व बास्केटचा मी रेट सुद्धा काढतो. इकडं बघा बांगड्याने भरलेली पूर्ण ही सायकल आहे, टोटल बांगड्याने भरलेली आहे. असा एक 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 करून जरी बांगडा आपण जर घेऊन गेलो ना तर खरंच मी तर बोलतोय दोन दिवसाचा आपला कांजी नक्कीच होईल. तर इकडं पण बास्केटने भरलेले आहे, दाखवतो तुम्हाला बऱ्याचशी, म्हणजे मी प्राईस काढतोय. How much?
600,
700 रुपयाला,
1050,
1050.
450.
बघा 450 रुपयाला लाल माशांचा पूर्ण बास्केटच मिळतोय आपल्याला इथं आणि कमी पण करता येईल. <laughs> म्हणजे खरं तर असा प्रॉब्लेम झाला आता, जर आत्ता जर मी जर ही जर बास्केट घेतली तर बास्केट म्हणजे आपल्या काही एवढे आपण खाऊ नाही शकत. त्याच्यामुळे विचार असा पण आहे की किलोवर जर घेतली तर बरी पडेल, पण किलोवर महाग जाते आणि बास्केट घेतली तर स्वस्त जाते. आणि 300-350 रुपयाला बास्केट म्हणजे काहीच नाही, पण बास्केटमध्ये खूप असं मासं येतात, त्याच्यामुळं प्रॉब्लेम असा झाला आहे की घ्यायचं काय नक्की. बघूया आपल्याला जसं मॅनेज होईल तशी आपण मच्छी घेणार आहोत. इकडं बघा vaam, मोठ्याच्या मोठ्या vaam टाकलेले आहेत त्यांनी.
त्याच्यानंतर या छोट्या vaam दिसतात आपल्याला आणि पूर्ण मासं म्हणजे जास्तीत जास्त मला चप्पल मासं पण बघायला मिळतात आता आजच्या बाजारामध्ये. चप्पल मासं, त्याच्यानंतर तिकडं पाकाट मासं आणि हे मासं, हे चपटे मासे. तर हे असे बरेचसे हे जे मासे आहेत ना, हेच आजच्या बाजारात बघायला मिळतात जास्तीत जास्त. आणि इकडं पण बास्केट वगैरे लागलेलं आहेत, बास्केट वगैरे लागलेलं आहेत. बघा प्रत्येकजण विकायला सुद्धा आला आणि घ्यायला सुद्धा आला इकडं मच्छी. हां हां, तर ही बघा, ही आपण एवढी मोठी vaam 50 रुपयाला घेतोय, म्हणजे सर्वात स्वस्त अशी आपल्याला vaam इथं बघायला मिळत आहे. No carry bag, okay okay, 1 minute. तर ही बघा, ही vaam आपण घेतले फक्त 50 रुपयाला. तर मित्रांनो, त्यांनी 100 रुपये सांगितले होते वामचं आणि मी डायरेक्ट हाफ केला, म्हणजे मला पण नाही वाटलं की हाफमध्ये मिळेल की नाही, पण 50 रुपयामध्ये vaam आपल्याला मिळते. बघितले असाल तुम्ही. आता तिथं गेल्यानंतर आपण जर वजन काटा असला तर वजन करू, नाही तर तुम्ही साईजनुसार तुम्हाला समजली असेल. म्हणजे माझ्या पूर्ण एका हातापुरती जी vaam आहे ती फक्त 50 रुपयाला मिळाली मला. आणि आता फक्त तिथं जाऊन कटिंग करायला लागलं आणि कटिंगचे 10-20 रुपये जास्त द्यायला लागतील आपल्याला. आणि इकडं बघा मोठी अशी vaam बघायला मिळतंय. हे बघा मोठी अशी vaam आहे. ही बघा किती मोठी, म्हणजे ही 5 फुटाची vaam आहे. बघा बरीचशी मच्छी इकडे लागलेली आहे बास्केटमध्ये. हे बघा बरीचशी मच्छी लागली बास्केटमध्ये विकण्यासाठी. आणि प्रत्येक बास्केटचा रेट असतो, प्रत्येक बास्केटचा रेट आहे पूर्ण. आणि डायरेक्ट आपल्याला बास्केटच घ्यायला लागेल. How much? 300. हे पूर्ण बास्केट 300 रुपयाला आहे.
300 है बास्केट.
हां ओके, नाईस नाईस. 300 रुपयाला बास्केट, 200 रुपये बास्केट. म्हणजे मी अजाबच होतंय की हा जर बास्केट घेतला तर मला हप्ताभर मच्छी खायला लागेल घरामध्ये आपल्याला. त्याच्यामुळे बास्केट घेणं नाही घेतली, त्याच्यामुळे एक vaam घेतले. आणि अजून जर आपल्याला शक्य झालं ना चांगली मच्छी घेण्याचा प्रयत्न करतोय मी. तिकडं बघा पूर्ण कोलब्यांचा लागला हा. कोलबे बास्केट how much? बघा 550 रुपये पूर्ण बास्केट आहे हा कोलब्यांचा. पण मार्केटमध्ये जसं आपण घेण्यासाठी गर्दी आहे इकडं आपल्याला. तर इकडं आपल्याला सुरमई बघायला मिळतात. सुरमई रेट, सुरमई रेट
నేను ఇస్తాను, డబ్బులు వేస్తానని చెప్పాను నీకు ఆల్రెడీ.
रेट कुंजरम. ही सुरमई आहे बघा इकडे.
లేదమ్మా, అది రూపాయలు లేదు.
आणि सुरमईचा मध्ये रेट ठीक आहे, किलो 700 रुपये किलो सांगता येते सुरमईचा रेट. तर बघा कुपा मासा आपल्याला इकडं मावशी विकताना दिसतंय आणि हा 4 पीस आहेत ना 300 रुपयाचा कुपा मासा. हे बघा पूर्ण कुपा मासा इकडं. हा तर 300 रुपये कुपा मासा.
మళ్ళీ నాలుగు పేపర్లు వేసాను.
आणि प्रत्येक जण इकडं ना बार्गेनिंग करताना.
మీరు ఎంత ఇస్తారు అడగొచ్చు సార్.
मार्केटमध्ये ना बार्गेनिंग चालते, म्हणजे आपण आलो ना तर बार्गेनिंग. जसं आता मी इकडं बघा गोबेरा मासा, गोबेरा मासा कमीत कमी 4 ते 5 किलोचा गोबेरा मासा. आणि इकडं बारामुंडी पण आपल्याला बघायला मिळते मासा. तिकडं सुरमई आणि इकडं खूप मोठे मोठे असे मासा आहेत. How much KG all fish? कितना? 800 KG, 800 रुपये किलो सांगतायत ते सुरमईची. त्याच्यानंतर ही बारामुंडी आहे. इकडे बघा जिताडा मासा, जिताडा मासा आपल्याला बघायला मिळतोय. <laughs> हे बघा इकडं सुरमई अशी टाकले म्हणजे रस्त्यातच टाकले, जायला यायला लोकांना सुद्धा गर्दी बघा, जागा नाही. आणि हे 8,000ची सुरमई आहे पूर्ण टोटल 8,000ची सुरमई, ही सुद्धा आणि ही सुद्धा. हा बघा कुपा मासा इकडं आलाय, सायकलमध्ये आहे कुपा मासा विकायला. आणि एक जो आहे ना पीस हा 100 रुपयाला, 100 रुपयाला म्हणजे खूप मोठा असा कुपा मासा आपल्याला बघायला मिळतोय. कमीत कमी 2 ते 2.5 किलोचा कुपा मासा आहे. इकडं बघा बरीचशी मासली बघायला मिळतंय, कुपा मासा बघायला मिळतोय. त्याच्यानंतर इकडं पोपट मासा बघायला मिळतोय. आणि हा पोपट मासा एक पीस घेतला तर 500 रुपयाला आणि खूप मोठा असा मासा आहे. कमीत कमी 4 ते 4.5 किलोचा हा पोपट मासा फक्त 500 रुपयाला भेटतोय. आणि इकडं टोल मासा how much? 350 रुपये, 350 रुपयाचा हा वाटा आहे टोल माशाचा. बघा पूर्ण हा मोठा टोल, हा टोल आणि हा टोल, हे टोटल मिळून 350, म्हणजे टोटल 6 पीस आपल्याला 350 रुपयामध्ये. आणि बघा हा जो मासा आहे ना, हा मासा बघा कसा रस्त्यावरच टाकलाय, म्हणजे जागाच नाही त्यांना ठेवायला. आणि ह्या माशाला तेलुगूमध्ये वारावा मासा बोलतात, वारावा. हे बघा आपल्याकडे काय बोलतात ना हे सांगा. हे बघा मासा बघा पूर्ण ढीकच्या ढीक लागला आहे वारावा मासाचा. आणि ते आता ते बोटीतून काढतायत विकण्यासाठी हा पूर्ण वारावा मासा, आणि मार्केटमध्ये ते विकणार आहेत. हा बघा आला वारावा मासा. हे बघा पूर्ण टोपलीच्या टोपलीच ते वततायत तिथं वाराव्या मासाची. आता पूर्ण इथं ढीक करणार ते आणि नंतर मग ते सेल करणार एकदाच ढीकचा. आणि इकडे पण मोठे मोठे चिंबोरे आहेत हे बघा. आणि 1 2 आणि 3, एक प्राउन्स आहे म्हणजे एक कोचा आहे आणि 2 चिंबोरे आहेत. आणि मोठे मोठे चिंबोरे आहेत ह्या एकदम मोठा असा म्हणजे आपल्याला पूर्ण 20 एवढा. आणि 1000 रुपयाला पूर्ण वाटा आहे, चांगला वाटा आहे. म्हणजे 1000 रुपयाला एवढ्या मोठे मोठे आपल्याला चिंबोरे इथं मिळत आहेत. मोठ्या मोठ्या कोलब्यांचा वाटा आहे 850 रुपये. आणि इकडं पण हा पण 850 रुपये, म्हणजे थोडासा छोट्या बारक्या आहेत ह्याच्यापेक्षा. आणि तरी पण कमीत कमी 4 ते 5 किलो तरी कोलबे असतील या बास्केटमध्ये. आणि 850 रुपयाला हे दोन्ही बास्केट, एक 850, हा 850 रुपये.
तर हे बघा, आपल्याला इकडं वेगवेगळे चिंबोरे बघायला मिळतात. हा लाल कलर आणि हा जांभळ्या कलरचा चिंबोरा, आणि हा खायला मटणासारखा लागतो आणि हा चिकनसारखा. तर याचा टोटल हा जो वाटा आहे 800 रुपये आणि हा जो वाटा आहे हा 1200 रुपये, मटणासारखा लागणारा वाटा खेकड्यांचा बघा. आणि अजून पण इथे बरेचसे कस्टमर सुद्धा घ्यायला आलेले आहेत. आणि इकडं कोलबे आहेत, कोलब्यांचा 1200 रुपये वाटा आपल्याला बघायला मिळतो इथं. दिखा दो क्या क्या लिया है. आणि बघा यांनी काय काय घेतलंय, क्रॅब घेतलंय. कितने का पुरा? 500 रुपये. बघा 500 रुपयाला त्यांनी पूर्ण पिशवी घेतलंय. आणि आप अपने इन्होंने क्या लिया है देखते हैं. यांनी पण प्रत्येक कस्टमरने घेतलं आहे ना काय काय आहे बघा, क्रॅबच घेतले याने आणि मासे घेतले, बांगडे वगैरे घेतले ते बघा. हा बांगडा घेतला आहे. How much? 100. 100 रुपयाला बघा त्याने निकाल के दिखाव ना हे पिशवी थैली ऑल. बघा 100 रुपयाला, 100 रुपयाला पिशवी भरून मच्छी कुठं भेटणार आहे तुम्ही सांगा मित्रांनो. तर मित्रांनो बघा इथून आपण लाल मासे घेतले 2 पीस आणि हे बघा दोन पीस घेतले आपण फक्त 20 रुपयाला. हे लाल मासे 2 पीस फक्त 20 रुपयाला. हो रे. तर बघा आपण मित्रांनो कॅमेरा बाहेर काढला तर त्याचा फायदा झाला आणि फायदा नक्कीच होतो. 3 पीस त्यांनी 20 रुपयाला दिले लाल माशांचं. आणि चांगलं म्हणजे सर्वात भारी असा मार्केट, स्वस्त असा मार्केट तुम्ही बघितला असाल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाला असतील ते म्हणजे मच्छीचा भाव, मच्छीचा रेट किती आहे तो आणि किती स्वस्त मच्छी आहे तुम्हाला समजलं असेल. ते म्हणजे इथल्या Vishakapatanam वायजाग या बंदरावरचा हा fish मार्केट इथं जो भरतो, इथला हा जो रेट आहे हा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न केला. खास करून श्रावण महिना संपलेला आहे त्याच्यानंतरचे असलेले हे रेट आहेत मित्रांनो. आणि आपण खरेदी केली ती म्हणजे लाल मासं, लाल मासं फक्त 20 रुपये 3 पीस, म्हणजे मी कधीच बघितलं नाही कुठं की एवढी स्वस्त मच्छी. त्याच्यानंतर आपण vaam घेतली ती फक्त 50 रुपयाला. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. राजूभाई आहेत, आता इकडून आपल्याला मच्छी कटिंग करून घ्यायला लागेल. मागच्या वेळी आपण कटिंगची सुद्धा व्हिडिओ टाकली होती, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन नक्कीच बघा मित्रांनो.